तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, लाडके शेतकरी, लाडके युवा, लाडके ज्येष्ठ, लाडके कार्यकर्ते आणि व्यासपीठावर बसलेले माझे सर्व लाडके नेते, लाडके पदाधिकारी, कार्यकर्ते, बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, झालं काय? नाशिकच्या पवित्र भूमीत या अद्भुत नाशिकमध्ये आल्यानंतर एक मनामध्ये एक वेगळी ऊर्जा आणि प्रेरणा येते. इथं 12 ज्योतिर्लिंगापैकी त्र्यंबकेश्वर आहे, 3.5 शक्तिपीठापैकी सप्तशृंगी माता आहे आणि काळाराम मंदिरात राम आणि सीतामाई आहे. आणि म्हणून अशा या पवित्र भूमीमध्ये तुम्ही राहताय, तुम्ही भाग्यवान आहात. आणि मी देखील आज इथं आलोय, मी देखील भाग्यवान आहे. शिवसेनेला आणि महायुतीला या नाशिककरांनी या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक अद्भुत यश मिळवून दिलं. मला वाटतं 15 पैकी 14 आमदार महायुतीचे निवडून आले. हा इतिहास झाला, हा रेकॉर्ड झाला. ह्या इतिहासामध्ये नोंद होईल असं नाशिककरांनी काम केलं. मी प्रचाराला आलो होतो, त्यावेळेस म्हणालो होतो की मी निवडून आल्यानंतर, निवडणूक झाल्यानंतर विजयाचा गुलाल उधळायला येईल. दिलेला शब्द पाळणारा एकनाथ शिंदे आहे. फक्त गुलाल उधळायला नाही, तर या संपूर्ण मतदार राजाचे आभार मानायला मी या ठिकाणी आलोय. तुम्हाला धन्यवाद द्यायला मी या ठिकाणी आलेलो आहे.
खरं म्हणजे तुम्ही अद्भुतपूर्व अभूतपूर्व मॅन्डेट दिलंय. नाशिक हे भक्तीचं गाव मानलं जातं, भक्तांचं ठिकाण मानलं जातं आणि मी देखील आपल्या प्रमाणेच नाशिकचा भक्त झालोय, या पवित्र भूमीचा भक्त झालो. आज ही जाहीर सभा होती आहे, परंतु हे नाशिक हे उत्तर महाराष्ट्राचं मुख्य स्थान आहे आणि म्हणून मला अभिमान आहे आपला. अगदी आपण जर पाहिलं तर अहिल्यानगरपासून ते खाली अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार अशा या टोकांच्या जिल्ह्यापर्यंत शिवसेनेचा भगवा डौलाने फडकतोय. ही कमाल माझ्या लाडक्या बहिणींची आहे, लाडक्या भावांची आहे, लाडक्या शेतकऱ्यांची आहे, या लाडक्या तरुणांची आहे, या लाडक्या ज्येष्ठांची आहे, ही सगळ्यांची आहे. शिवसेनेवर तुम्ही विश्वास टाकला हे मी स्वतःच भाग्य समजतो आणि म्हणून नाशिककरांचे आभार मी कसे मानू, कुठल्या शब्दात मानू हे मला सुचत नाही. आज असा असा जनसागर जो आहे हा भगवा जनसागर उसळला आहे. अगदी शेवटला नजर पोचत नाही तिथपर्यंत ही सगळी भगवी लाट निर्माण झाली आहे आणि म्हणून मी माझ्या जीवात जीव असेपर्यंत तुमच्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही हे मी सांगायला इथं आलोय. इथं मगाशी गुलाबरावांनी भगूरचं नाव घेतलं. अरे आप्पांनी पहिली नगरपालिका भगूरची आणली. तिथं मध्ये जे मी गेलो होतो, आप्पा पहिले चुकीच्या जागी होते. आप्पाला माहीत आहे खरा बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा चेला कोण, तर एकनाथ शिंदे. कसा आप्पा राहणार तिकडे? आप्पा आले आणि भगूरला आपण पाणी पुरवठा योजना पण मंजूर केली आप्पाच्या मागणीवर. आज मी हेही सांगतो, इथं 1 लाखांच्या लीडने जिंकणारे दादा भुसे पण इथं आहेत. नावामध्येच नाही तर ते कामातही दादा आहेत. आणि आज मी, अरे तुम्ही ऐकलं तर मी बोलेन ना रे, आज मी त्यांची एक करामत बघितली. जिल्हा परिषद शाळा हिवाळा गाव, त्या गावा म्हणजे हिवाळा म्हणजे गावाचं नाव आहे, त्या गावात शाळेत गेलो, आदिवासी मुलं, आदिवासी शिक्षक, किशोर गावित नावाचा शिक्षक, अरे काय त्याची किमया आहे. अरे तिथली मुलं अगदी अगदी दुर्मिळ दुर्गम भागात, अगदी रिमोट एरियात त्या ठिकाणी ती शाळा पाहिली. मुलं एका दोन्ही हाताने लिहितात, एका हाताने मराठी लिहितात, दुसऱ्या हाताने इंग्लिश लिहितात, एकदाच एकाच वेळेला. आणि पाढे आपण कितीपर्यंत म्हणतो? एकापासून 25-30 पर्यंत. ती मुलं 1330 पर्यंत पाढे म्हणतात. 1330 काय असतं? 1330. आणि कलम सांगू ती कलम वाचून दाखवतात, धडाधड त्याचा अर्थ सांगतात. अशी चमत्कार आणि एक अद्भुत असं त्या ठिकाणी विश्वास बसणार नाही अशा प्रकारची शाळा तुमच्या दादा भुसेंनी केली आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि दुसरा आमचा आमदार इकडं आहे, सुहास अण्णा कांदे. सुहास अण्णा बोले तो जायंट किलर आहे, विरोधकांचा सुपडा साफ करणारा. कुठं आहे तो? सुहास कांदे करतात भल्या भल्यांचे वांदे. आणि सुहास अण्णांनी या निवडणुकीत देखील भल्या भल्यांचे वांदे करून दाखवले. मला वाटतं दोन आमदार आहे ना आपल्याकडे, सुहास अण्णा आणि दादा भुसे. आणि म्हणून सुहास अण्णा हा बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक. कुणी अंगावर आलं की त्याला कसं शिंगावर घ्यायचं ते सुहास अण्णाला माहीत आहे. तसा पेलवान माणूस आहे. आणि म्हणून हे सगळे आपले व्यासपीठावर बसलेले सर्व पदाधिकारी, मी नावं घेत नाही, एवढं मोठं व्यासपीठ आहे, हे आपलं वैभव आहे. गुलाबराव तर आहे तोफखाना आपला. आणि एवढं मोठं व्यासपीठ बघा किती मोठं आहे, हे आपलं वैभव आहे. आणि ही समोर बसलेली आपली दौलत आहे. हे शिवसैनिक हे आपलं दौलत आहे, हीच आपली कमाई आहे, हीच आपलं ऐश्वर आहे. आणि म्हणून जो तूफानों में पलते हैं वही दुनिया बदलते हैं.
बाळासाहेब आणि दिघे साहेबांचा प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनगटात दुनिया बदलने की ताकद है. आणि म्हणून या एकनाथ शिंदेने 2.5 वर्षापूर्वी उठाव केला. या राज्याने नाही, देशाने नाही, तर जगातल्या 32 देशाने नोंद घेतली. कोण एकनाथ शिंदे? अरे कोण आहे एकनाथ शिंदे? हा साधा कार्यकर्ता आहे, एक शिवसैनिक आहे, पण बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक, आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे. तो कधी कुणाला घाबरला नाही, घाबरणार नाही. आणि म्हणून जेव्हा शिवसेनेचं खच्चीकरण होऊ लागलं, शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दारात गहाण टाकला, ते आम्हाला बघवलं नाही. आणि म्हणून मगाशी गुलाबरावांनी सांगितलं की 50 शिलेदार, त्याच्यामध्ये हा एकनाथ शिंदे, माझ्याबरोबर अनेक लोक, दादा भुसे, गुलाबराव, आणखी लोक मंत्री होते. लोक सत्तेकडे जातात, आम्ही सत्तेच्या विरुद्ध दिशेने उतरत होतो. काय होईल आम्हाला माहीत नव्हतं. तुम्ही त्यावेळेस पाहत होता बातम्या, तुमच्या देखील पोटात गोळा उठत होता. काय होणार, एकनाथ शिंदे जिंकणार की एकनाथ शिंदे शहीद होणार? पण ज्याच्या मागे परमेश्वराची कृपा, बाळासाहेबांचे आशीर्वाद, आनंद दिघे साहेबांचे आशीर्वाद आणि तमाम शिवसैनिकांचे आशीर्वाद आहेत, हा एकनाथ शिंदे लढला आणि जिंकला. या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसांच्या मनातलं सरकार स्थापन केलं. 2.5 वर्ष पायाला भिंगरी लावून, एकही दिवस सुट्टी न घेता, दिवस रात्र एक करून, रक्ताचं पाणी करून या ठिकाणी 18-18, 20-20 तास कधी कधी न झोपता देखील या तुमच्या एकनाथ शिंदेने काम केलं. या महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्ष ज्यांनी सगळं बंद करून ठेवलं होतं, 2.5 वर्षापूर्वी सगळे प्रकल्प बंद, जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना जलयुक्त शिवार, मराठवाडा वॉटर ग्रीड, शेतकऱ्यांचे अनेक प्रकल्प बंद चालू केले, ते महाविकास आघाडीने बंद केले. मंदिर बंद, दुकानं बंद, घर बंद, तुम भी घर में, हम भी घर में. गरम पाणी प्या, तोंडाला मास्क बांधा, फेसबुक लाईव्ह करून काम होतं का? फेस टू फेस लढावं लागतं, लोकांना भिडावं, लोकांमध्ये जावं लागतं, लोकांना ऐकावं लागतं, लोकांशी संवाद साधावा लागतो, त्यांच्या दुःख आणि वेदना ऐकून घेऊन त्यावर फुंकर घालावी लागते, सोडवावी लागते. सरकार कशासाठी आहे? सरकार कुणासाठी आहे? सरकार सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो आपण. मग माझ्या लाडक्या बहिणी, त्यांच्या पोराचं शिक्षण, त्यांच्या मुलाचं औषधोपचार, त्यांच्या नवऱ्याचा कधी कुठं हॉस्पिटलचा खर्च करायला इकडं तिकडं बघायला लागलं तर मग सरकार काय कामाचं? मी आपल्याला सांगतो, माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, मी माझ्या आईची काटकसर पाहिली आहे डोळ्याने, तिची तगमग पाहिली आहे, घर चालवताना कशी कसरत करत होती ते मी पाहिलंय, माझ्या पत्नीची कसरत पाहिली आहे, मी पाहिलंय आहे. जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस मी ठरवलं, माझ्या दादा भुसे असतील, गुलाबराव असतील, आणि आम्ही ठरवलं या लाडक्या बहिणींसाठी काय करायचं, त्यांच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस आणायचे असतील तर त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना का करू नये? मी लगेच आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा यांना सांगितलं. योजना सुरू झाली. योजना सुरू झाल्यानंतर विरोधक म्हणाले चुनावी जुमला, ही खोटी योजना. कोर्टात गेले, बंद पाडायला बदनाम केलं. या लाडक्या बहिणींना काय विकत घेताय का, भीक देताय का, असं हिनवू लागले. या योजनेमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही योजना ही सुरू केली. 1, 2, 3, 4, 5, 6 हप्ते आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केले. आणि तेव्हा मी सांगितलं, हे सावत्र दुष्ट भाऊ जे योजनेत तुमच्या खोडा घालतायत त्यांना योग्य वेळी जोडा दाखवा. तुम्ही फक्त जोडा नाही दाखवला, चांगला लगावला आणि त्यांना चारी मुंड्या चित करून टाकलं आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार आलं. लँडस्लाइड मॅन्डेट आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही एवढे आमदार निवडून आले नव्हते, तेवढे आमदार महायुतीचे निवडून आले. मला आठवत आहे, गुलाबराव इथं दादा भुसे, सुहास कांदे सभागृहात होते. माझं पहिलं भाषण झालं मुख्यमंत्री झाल्यावर, मी तेव्हा सांगितलं होतं, मी आणि देवेंद्रजी मिळून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 200 पेक्षा जास्त आमदार निवडून आणणार, नाही तर गावाकडे शेती करायला जाणार. शब्द माझा पाळला, मी शब्द पाळला. शब्द देणारा आणि शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे, तुमचा एकनाथ शिंदे आहे. एक बार कुठंतरी एक डायलॉग है, एक बार जो कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. असं माझं काम आहे. साधा कार्यकर्ता आहे मी, पण मला हलक्यात घेऊ नका. साधा आहे पण बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे, दिघे साहेबांचा आहे. मला हलक्यात घेऊ नका. ज्यांनी हलक्यात घेतलं त्यांना काय झालं माहित आहे आपल्याला. मी त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही. आणि म्हणून बाळा मगाशी सांगितलं गुलाबरावनी, दोन तीन शब्द आहेत तुमच्याकडे, गद्दार, खोके, किती वेळ बोलणार? अरे तुम्हाला खोक्यामध्ये बंद करून टाकलं. या विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही 97 जागा लढले आणि किती जिंकले? 20. हा एकनाथ शिंदे 80 जागा लढला आणि तब्बल 60 आमदार निवडून आणले. हा इतिहास आहे. 15 लाख मतं या तुमच्या शिवसेनेला, धनुष्यबाणाला जादा मिळाली. मग खरी शिवसेना कुणाची? बाळासाहेबांच्या विचारांचे खरे वारसदार कोण? हे जनतेने विधानसभेच्या निवडणुकीत शिक्कामोर्तब केलंय. कशाला रडताय? कशाला जळफळाट होतोय? काल मी पाहिलं, परवा कोणीतरी म्हणाल, अरे आपला दिल्लीला मला पुरस्कार मिळाला महाप्रतापी महादजी शिंदे यांचा नावाचा, शरद पवार साहेबांनी दिला. महादजी शिंदे यांचे थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे होते आणि पुरस्कार मिळाला. पुरस्कार मिळाल्यानंतर झाला जळफळाट, पोटदुखी सुरू झाली, काय काय बोलू लागले. पवार साहेबांनाही अपमानित केलं, साहित्य संमेलन साहित्यिकांना अपमान केलं, महादजी शिंदे यांना अपमानित केलं. माझं तर सोडून द्या, पण एका मराठी माणसाने मराठी माणसाचा सत्कार केला तर एवढी पोटदुखी, एवढा जळफळाट का? का तुम्हाला झोपता उठता एकनाथ शिंदेच दिसतो, तुम्हाला स्वप्नात देखील एकनाथ शिंदे दिसतो. मोगलांच्या घोड्यांना पाणी पिताना संताजी धनाजी दिसत होता, तसा एकनाथ शिंदे दिसतो. तुम्ही एवढी पोटदुखी, एवढी पोटदुखी जातच नाही. काल मी कुठंतरी म्हणालो, कारण तुम्ही औषध कंपाऊंडरकडून घेताय म्हणून तुमची पोटदुखी जात नाही. चांगला डॉक्टर घ्या आणि पोटदुखी घालवा. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केलाय मोफत मध्ये पोटदुखी वाल्यांना पोटदुखी दूर करण्यासाठी. मला एवढंच सांगायचं आहे, मी आपल्याला एवढंच सांगतो, मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, एका शेतकऱ्याचा मुलगा ते या राज्याचा मुख्यमंत्री झालो, पण मी कार्यकर्ता म्हणून काम केलं. कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. मी आपल्याला एकच सांगतो, मी सीएम होतो, लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित असं काम हा एकनाथ शिंदे करणार. आणि माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्राची सेवा करणार. मला काय मिळालं यापेक्षा या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं, त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवायला काय मिळालं, काय दिलं, हे आम्ही बघणारे आहोत. इथं देना बँक आहे, समोर लेना बँक होती आणि म्हणून म्हणाले, मी एवढंच सांगतो, अरे माझी लाईन कमी करण्यापेक्षा, पुसण्यापेक्षा तुमची लाईन मोठी करा, तुमची लाईन मोठी करा, काम करा एकनाथ शिंदे सारखं, माझ्यापेक्षा जास्त मी तुम्हाला सल्यूट करीन. पण अशी लाईन पुसून माणूस छोटा होत नाही. एकनाथ शिंदे जहाँ खड़ा होता है वहीं से लाइन शुरू होती है. ये लाईन जनसेवेची आहे, ही रांग जनसेवेची आहे. आणि म्हणून काही लोक म्हणाले, तुम्ही आमचे लोक घेतले. अरे, तुमची लोक तुम्हाला का सोडतात ते तर बघा. परवा रात्री नाशिकचे दोन नगरसेवक आले, पदाधिकारी आले. मी म्हणालो, मेळाव्यामध्ये आपण घेऊ. साहेब, मेळाव्यापर्यंत कशाला थांबताय? 2 वाजले होते रात्री, त्यांचा 2 वाजता प्रवेश घेतला. राजन साळवी कोकणातला जिल्हा उपनेता, आमदार, तो आला, कोकणातला वाघ, त्याचा प्रवेश घेतला. चंद्रपूरमधून जिल्हा प्रमुख आला मुकेश जीवतोडे, त्याचा प्रवेश रोज सुरू आहे. आणि म्हणून का लोक येत आहेत, का लोक तुम्हाला सोडतायत? म्हणाले, आम्ही डोकी फोडू, डोकी फोडू. कुठे माणसं तुमच्याकडे? सगळी माणसं इकडे आलेत आणि सगळी माणसं इकडे बसलेली आहेत. ते शोलेतला डायलॉग मला आठवतोय, मी कुठंतरी म्हणलोय, आसरानी म्हणायचा, मैं अंग्रेज जमाने का जेलर हूं, आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. अरे, पीछे बघतोय तर आहे कोण? ही कुणाचं नाव घेताय तुम्ही? आणि म्हणून सुंब जळाला पण पीळ जाईना. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, जनतेचा विश्वास आपण संपादन केलाय. जनतेने विश्वास आपल्यावर टाकलाय. महाराष्ट्रातल्या जनतेने जो विश्वास टाकलाय त्याला तडा जाऊ द्यायचा नाही, त्याला तडा जाऊ देणार नाही. आणि म्हणून आपली जबाबदारी आणखी वाढली आहे. लोक विश्वास उन्हीं पे करते जिन्हें खुद पर विश्वास होता है. आणि म्हणून किती टीका झाल्या, किती शिव्या शाप दिल्या तरी तुम्ही चिंता करू नका, फिकीर करू नका. तुम्ही शिवसैनिक असे आहात, लात मारू तिथून पाणी काढू अशी ताकद तुमच्याकडे आहे, अशी ताकद माझ्या शिवसैनिकांच्या मनगटात आहे. आणि म्हणून आपला पक्ष वाढतोय, संघटना वाढतीये आणि म्हणून हा ओघ असाच सुरू आहे, हा ओघ असाच सुरू राहणार आहे. महाराष्ट्रातल्या काना कोपऱ्यातून लोक शिवसेनेमध्ये येत आहेत, बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेत येत आहेत, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेत येत आहेत. मी छोटा एक निमित्त मात्र आहे. हा पक्ष मालक आणि नोकराचा नाही, हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे, कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे कोल्हापुरात म्हणाले आपल्या अधिवेशनात, हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा. हा पक्ष आहे आपला.
आणि बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सवंगडी समजायचे. त्यांच्यानंतर लोक कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना घरगडी समजू लागले, अपमान करू लागले.